हाय, चलो सबस्क्राईब.
तर नमस्कार मंडळी, आमचा व्हिडिओ कॅन्सल झाल्यामुळे आम्ही चाललो धरणाची पाहणी करायला. तर धरणाची पाहणी करायच्या आधी आम्ही म्हणलं लॅम्बोर्गिनीमध्ये पेट्रोल टाकून घेऊ. तर पेट्रोल टाकल्यानंतर आम्ही चाललो धरणाकडं. तर तुम्ही म्हणत असताना हो रस्ता धरणाकडला कुठला, ते रस्ता आमचा सगळं ध्यानात असतं. तो रस्ता वेगळा आहे आमचा, आम्ही मागून जातो. जो धरण आमच्या पाण्यात साचलेलं आहे तिथं जाणार आहे आम्ही. तर आम्ही चाललो होतो, तर आम्हाला भरपूर मुके जनावर दिसले. तेवढं ते आम्हाला काहीतरी बोलायला लागले. तर आम्ही यांच्याकडे न लक्ष देता तसंच पुढं पुढं चाललो. तर आमच्यासोबत होते ते, ते म्हणत होते आमच्या पंजाने बांधलं असं तसं. तर आम्ही पुढं पुढं चाललो. खूप गवत बिवत होतं, ते पाणी खूपच उडत होतं. तर आम्ही दुसऱ्या पाण्याकडे बघत चाललो. तर इथं म्हणलं पाणी जास्तच उडतंय, तर आम्ही थांबलो, आम्हाला हे बंद करायचं होतं.
आमचा आंडो शेट.
अरे लय बरंच पाणी आहे. कसं काय भाऊ? बाबा बोल ना काहीतरी.
आमचा जादू आणलाय आम्ही आता.
जादू.
15 रुपयाचा रेनकोट घालून.
तर खूप पावसाचं वातावरण होतं आणि तुम्ही पाहिलंच असतील आमचे आंडू शेठ कसे बोलले. तर हे आम्हाला आजच जाणारे पक्षी दिसले. तर त्यांच्यासोबत आम्ही भेट घेऊन आम्ही तसंच पुढं पुढं चाललो. तर खूप पावसाचं वातावरण होतं. तर फक्त आमच्या इकडंच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात पावसाचं वातावरण होतं. हे आम्ही झडती घेतलेलीच होती. तेवढं ते आम्हाला रस्ता दाखवत होते, म्हणलं बाजूला व्हा. आम्ही पुढं पुढं चाललो तर आम्हाला मंदिर दिसले. असं वाटलं आम्ही देवगडला चाललो आहे, म्हणून लगेच आम्हाला आमचं ठरलं. तर लगेच आम्ही वळून घेतली गाडी. आम्हाला तिकडं जायचंच होतं, तर आम्ही निघालो आतमध्ये. आम्ही पुढं पुढं चाललो तर खूप चिखल होता, पाणी चिखल दगड फुल दन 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 गाडी आजत होती. तरी आम्हाला काही नाही झालं, आम्ही पुढं घातली गाडी. वातावरण लई चांगलं होतं, मस्त फोटो बिटो काढल्या, फोटो बिटो काढायचे होते पण कॅन्सल झालं. अचानक आम्हाला पाणी दिसायला लागलं. तर पाणी म्हणजे ते आमचं धरण होतं. आम्ही धरण बघायला आलो होतो, ते धरण आम्हाला इथंच भेटलं. आम्ही धरण बघायला चाललो तर भरपूर गप्पा गोष्टी झाल्या आमच्या इथं धरणापाशी. हे बाबळीचे झाडं वगैरे भरपूर चांगले चांगले झाडं होती इथं. इथं थांबलो. हे आहे पैठण धरण. आम्ही पुढून कधीच दाखीत नसतो, हे मागून आहे. हे शेवगावमध्येच आहे, म्हणजे शेवगावचं नाही आहे, पण हे पैठणला चिटकून आमच्यापर्यंत आलेलं आहे. हे खास आमच्यासाठीच आहे. तर दरवेळेस आम्ही इकडूनच बघतो पैठण आणि इथंच आंघोळ करतो. तर आम्ही आलो मग इथं धरणाची पाहणी करायला. तर आम्हाला इथं पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटलं की 50% धरण भेटलेलं आहे, भरलेलं आहे. पण नंतर असं कळलं 101% पाणी भरलेलं आहे पाणी याच्यात. तर धरण पाहिल्यानंतर आम्ही भरपूर वातावरणाचा आनंद घेतला आणि पुढं पुढं चाललो. तर हे आम्हाला सगळं दाखवित होते. आम्ही पवायला येणारी विहीर आम्हाला दिसली होती, तर ही आमची विहीर आहे पवायला येणारी. आणि हे दिनेश शेठ आमचे पुढं पुढं गेले होते, तर त्यांच्या माग माग आम्ही बी चाललो. तर पाणी भरपूर बघून सुद्धा आम्हाला शेवगावला पाणी सोडित नाही. म्हणजे पत्र्यावरून, आमच्या पत्र्यावरून पाणी दिसत तरी आम्हाला पाणी येत नाही. तरी आम्हाला 8 दिवसाचं आहे, लईच पाणी जपून ठेवतात. भरपूर पाणी पुरवठा आहे आमच्याकडं, तरी आम्हाला पाणी भेटत नाही. आणि थोडं पुढं जाऊन आम्हाला चप्पू वगैरे भेटतात, ठीक आहे, आम्ही सोडलेले असते उन्हाळ्यात, पण आता आम्हाला पावसाळ्यात भेटत आहेत. हे पाण्यात काहीतरी झालेलं होतं, लिक्विड टाकून नीट करणार होते, शेवाळ आलेलं होतं वरती. तर दिनेश शेठ आम्हाला अजूनच सांगत होते माहिती. तर वावर बिवर सगळं दिसत होतं, वावराला पाणी टाकायची गरजच नव्हती. विहीर दिसली आम्हाला, आम्ही पुढं पुढं गेलो. चप्पू तुम्ही बघू शकता, इथं चप्पू आहे आमचा. आम्हाला पाणी नसल्यामुळे आम्ही इथं चपला धुवून घेणार होतो, तर पाणी चांगलं होतं, तर चपला धुवून घेतल्या. चपला धुतल्यानंतर आम्ही चप्पू बिप्पू पाहिला, चप्पू एकदम नीट होता, तुटलेला नव्हता, काय नाही काय नाही. तर आम्हाला परत मागं फिरायचं होतं, ते फोनवर बिलवर बोलून आम्ही जाणारच होतो. तर पाऊस असल्यामुळे आमच्या दिनेशरावची यंत्रणा बिघडली होती आणि ते त्यांचे काम करीत होते. तर आम्ही परत मागं निघायचं ठरलं आणि आम्ही मागं निघालो. तर आम्ही गाडीवर बसायला चाललो होतो. फुल स्पीडमध्ये आम्ही परत लॅम्बोर्गिनी घेऊन जोरात चाललो होतो. तर दिनेशरावनी लांबूनच दर्शन घेऊन मस्त दर्शन घेतले. तर हे आमच्या शनी शिंगणापूरचं मंदिर, म्हणजे आमचं शेवगाव तालुक्यातलं शनी शिंगणापूरचं मंदिर. तर आम्हाला जाता जाता मकरंद अनासपुरे भेटले, तर आम्हाला त्यांना भेटायचं होतं, पण ते आम्हाला येणार होते शेवगावला, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जास्त लक्ष नाही देता आम्ही पुढं पुढं चाललो. ते बाबाचं धरण होतं, त्याच्यामुळे बाबाला विचारला रस्ता चांगला आहे पुढं, ते म्हणे हा जा जा आपलंच आहे सारं. तर आम्ही पुढं पुढं चाललो. चिखला पाण्याने आम्ही भरपूर सनाट पहिले लॅम्बोर्गिनी. आमची लॅम्बोर्गिनी माहिती आहे का, भरपूर असं ग्रुप आहे, त्याच्यामुळे आमची लॅम्बोर्गिनी सटकत नाही, काही नाही काही नाही. तर फुल स्पीडमध्ये आम्ही चाललो दुसऱ्या रस्त्याने, कारण तिथं काय झालं, चिखल असल्यामुळे आम्हाला तिकडं जाता नाही आलं. तर आम्हाला आमचं ठरलं दुसऱ्या रस्त्याने जायचं.
मामा घेऊन धरण तिकडं आम्ही धरण जवळ आहे का?
दुसऱ्या रस्त्याने आम्ही चाललो, परत विचारलं रस्ता चांगला आहे का, ते म्हणे हा जा जा आपलंच आहे सारं. म्हणलं आता हाय तरी किती जणांचं.
ए, काय झालं त्याला भरकट?
पुढं पुढं चाललो, हे शाळा आम्हाला रस्ता दाखवतो, त्यांना म्हणलं बाजूला, आम्हाला सगळं सांगितलं त्यांनी.
अरे, शिळी कशी लागली? ए, ए, बाबा, बाबा, बाबा. टेम्पोच पाडला आहे शेवगावच्या कार्यकर्त्यांनी म्हणून चल रे बाबा.
पुढं पुढं गेलो तर भरपूर असे झाडं पाणी आणि टर्न होता.
अगं, अगं,
टर्नाने आम्ही लय स्पीडनी पहिली परत लॅम्बोर्गिनी.
हाय. आपलं फोटो काढ रे एक.
तर हे काहीतरी सांगत होती माहिती, आम्ही काय ऐकली नाही. पुढं आम्ही पुढचं वातावरण बघून आम्ही आमचं मागं जायचं ठरविलं आणि खूप भूक लागल्यामुळं आम्ही हॉटेलमध्ये थांबायला लागलो.
त्या पाईपलाईन जायचं का माझ्या? पाईपलाईनच्या बरोबर तिथं वर.
थांबलो, इतकं खाल्लं तर बेकारमध्ये खाल्लं.
मित्रांनो, हवा भजी, हवा भजी.